थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंढा काढण्याचा फॉर्म्युला कसा असणार आहे हे शिकणार आहोत. फॉर्म्युला हा जो फॉर्म्युला आहे हा प्रत्येक साईजसाठी तुम्हाला कामात येणार आहे. म्हणजे बघा, अगदी 28 ते 50 पर्यंतच्या छातीसाठी तुम्ही कुठलं का ब्लाऊज स्टिच करत नाही, तुम्ही कटोरीचं करा, प्रिन्सेस कट करा, कुठलंही ब्लाऊज स्टिच करा, याच्यासाठी तुम्हाला हा जो फॉर्म्युला आहे हा उपयोगात पडणार आहे. तर मैत्रिणींनो बघा, ब्लाऊज जेव्हा आपण कटिंग करतो तर त्यावेळेस त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे मुंढ्याचं माप, शोल्डरचं माप. बऱ्याचशा मैत्रिणींचं काय होतं, शोल्डर उतरत असतं, त्यांचं कारण मेन आहे की शोल्डर त्यांचं कसं आहे ते बघणं. पण इथे आपण आज फक्त मुंढ्याविषयी बोलणार आहोत, तर मी फक्त तुम्हाला मुंढ्याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंढ्याविषयी संपूर्ण ज्ञान मिळवून घेणार आहोत. अगदी 28 ते 50 छातीपर्यंतचं कशा पद्धतीने आपल्याला फॉर्म्युला काढायचा आहे तो आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येणार आहेत, समजणार आहेत. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाहीये, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहे त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि एक छोटीशी कमेंट करा की नेक्स्ट आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी शिकायच्या आहेत ते. ठीक आहे, तर चला जास्त वेळ न घालवता आता आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर बघा मैत्रिणींनो, ब्लाऊजमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रॉपर मेजरमेंट. प्रॉपर जर तुमच्याकडे मेजरमेंट असेल, तुमचं माप जर एकदम व्यवस्थित परफेक्ट घेतलेले असतील तर तुमचं ब्लाऊज बिघडण्याची कधीच शक्यता असत नाही. तर बघा, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, माप जे आहे ते व्यवस्थित घ्यायचं आहे. आता मापांमध्ये तर सगळ्यात अगोदर आपल्याला घ्यायची असते ती उंची, त्यानंतर शोल्डरचं माप घ्यायचं असतं, त्यानंतर चेस्ट घ्यायचं असतं, अपर चेस्ट, कमर घेर घ्यायचं असतं, त्यानंतर बाही असते आणि दंडघेर असतो, मागचा गळा आणि पुढचा गळा, असे आपल्याकडे 9 मेजरमेंट असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये आपल्याला चेस्टनुसार आपण फॉर्म्युला काढणार आहोत. तर बघा, जर समजा तुमची 30 इंच छाती असेल तर 30ला आपल्याने 8ने भागायचं आहे, म्हणजे 30चे आपल्याला 8 भाग करायचे आहे. ठीक आहे, तर 8वा भाग येतोय आपला इथे 2.75, 3.75 इंच.
3.75 इंच इथे आपला आठवा भाग आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचे आहे आणि आपलं उत्तर येत आहे 4.75 इंच. म्हणजे हा आपण इथे मोंढा यूज करणार आहोत. ठीक आहे, जो काय आपण मुंढा काढणार आहोत तो आपला 3.75, 4.75 इंच येणार आहे 30 इंच छातीसाठी. आता सेम असंच आपल्याला पुढच्या मेजरमेंटला पण करायचं आहे. पुढचं मेजरमेंट म्हणजे कुठलं, आता बघा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा फॉर्म्युला जेव्हा पण तुम्ही काढतायत तेव्हा तुमचं जे काही चेस्ट मेजरमेंट येणार आहे हे तुम्हाला समसंख्येतच घ्यायचं आहे. आता समसंख्या म्हणजे कोणती, 30, 32, 34, 36, ना की 29, 31, 33. हे मेजरमेंट आपल्याला यूज नाही करायचे मैत्रिणींनो. जेव्हा पण आपण ब्लाऊज स्टिच करतो, समजा आता तुमचं जर एखाद्या कस्टमरचं अंगावरचं जे माप आलेलं आहे ते आलेलं आहे 31 इंच. ठीक आहे, 31 इंच जर तुमचं माप आलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ते 32 इंच घ्यायचं आहे, म्हणजे ती समसंख्या येते. ठीक आहे, 32 इंचामध्ये ते माप करून घ्यायचं आहे आणि एक बारीक हलकीशी पाव इंचावरती आपल्याला जी काही शिलाई असते आपली फिटिंगची ती थोडीशी पाव इंचावरती एक्स्ट्रा मारायची आहे. ठीक आहे, आता पुढचं मेजरमेंट बघूयात आपण. तर पुढचं जे माप आहे ते आहे माझं 32 इंच. 32 इंचला मी पुन्हा एकदा 8ने भागणार आहे. 32 भागिले 8 केल्यानंतर माझं जे काही उत्तर येत आहे ते येणार आहे 4 इंच. 4 इंच माझं उत्तर आल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे, म्हणजे माझा जो मुंढा आहे 32 इंच छातीसाठी तो येणार आहे 5 इंच. तर बघा हे अशा पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट काढायचं असतं आपलं मुंढ्याचं. मुंढा जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा असतो आपल्या ब्लाऊजसाठी, ड्रेससाठी. ड्रेससाठी पण तुम्ही हे यूज करू शकताय, ना की फक्त ब्लाऊजसाठी. ड्रेससाठी पण हा फॉर्म्युला यूज करणं गरजेचं आहे. आता पुढचं बघूया. आता हे झालं आपलं, जेव्हा आपण माप घेणार आहोत, बॉडीचं माप घेणार आहोत त्याच्यासाठी हे झालं. आता आपल्याला घ्यायचं आहे बाहीसाठी. जर बाही तुम्हाला काढायची असेल, बाहीच्या मेजरमेंटसाठी आपल्याला काय करायचं आहे, बाहीचा पण आपण मुंढा काढत असतो. तर बाहीच्या मुंढ्यासाठी समजा तुमचं 32चं माप आहे, चेस्टचं माप जे आहे तुमचं 32 आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, 32 भागिले 6 करायचे आहे, म्हणजे 32चा तुम्हाला 6वा भाग करायचा आहे. तर 32 भागिले 6 केल्यानंतर इथं जे काही मेजरमेंट येतंय ते आपल्याला बाहीसाठी घ्यायचं असतंय.
तर याचं उत्तर किती येणार आहे? 5.5 इंच. 5.5 प्लस इथे घ्यायचे आहेत आपल्याला 1.5 इंच. जेव्हा पण तुम्ही बाही काढणार, हे आपल्याला लॉंग बाहीसाठी, लॉंग स्लीव जेव्हा आपण घेणार आहोत त्याच्यासाठी हा फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. तर जेव्हा पण तुम्ही लॉंग स्लीव्ज काढणार आहात तेव्हा इथे अशा पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट घेणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगते मी बघा, 32 जर तुमची चेस्ट असेल तर 32 भागिले 6 करायचे, त्याचं उत्तर येतंय 5.5 इंच. 5.5 इंच उत्तर आल्यानंतर त्याच्यामध्ये प्लस करायचे आहे 1.5 इंच. ठीक आहे, आणि मग जे काही उत्तर येणार आहे तो तुमचा बाहीसाठीचा मोंढा असणार आहे. आता इथं माझं जे उत्तर येते ते बघूया, 5 आणि 1 6 आणि हे अर्धा अर्धा म्हणजे 7, म्हणजे 7 इंचाचा मी इथे बाहीसाठीचा मोंढा काढणार आहे. येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही कशी काढायची आहे, लॉंग स्लीव्ज कशा पद्धतीने काढायचे आहे हे पण दाखवणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, आपल्या जे चॅनल आहे आपल्या चॅनलवरती 28 ते 50 छातीपर्यंतचं कटोरीचं माप पण मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यापैकी आपले जवळपास 42 मापापर्यंत आपण आलेलो आहोत, 42 की 44 मापापर्यंत. त्याची संपूर्ण प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे, म्हणजे तुम्हाला कुठेही इतर जो व्हिडिओ आहे तो शोधण्याची गरज पडणार नाहीये. तर तुम्हाला काय करायचं आहे, प्लेलिस्ट चेक करायची आहे. प्लेलिस्ट आहे आपली 28 ते 50 छातीपर्यंतच्या मापांची. ठीक आहे, काही मेजरमेंट आपले झालेले आहेत, काही आपले पॅटर्न येणं बाकी आहे. ठीक आहे, तर बघा आजच्यासाठी तुम्हाला हा जो फॉर्म्युला आहे, हा मुंढा काढण्याचा फॉर्म्युला आहे, हा तुम्हाला यूज करायचा आहे जेव्हा तुम्ही ब्लाऊज स्टिच कराल तेव्हा. ब्लाऊजसाठी हा आहे, म्हणजे जे काही चेस्ट असेल त्याच्यामध्ये त्याचा 8वा भाग काढायचा आहे, हे तुम्हाला ब्लाऊज बॉडी मेजरमेंटसाठी यूज करायचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला स्लीव्ज काढायचे आहे तर स्लीव्जसाठी तुम्हाला जे काही तुमची चेस्ट असेल त्याचा तुम्हाला 6वा भाग करायचा आहे, म्हणजे काही उत्तर येईल त्याच्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचं आहे. हे मेजरमेंट तुम्हाला प्रत्येक मापासाठी यूज करायचं आहे. ठीक आहे, आता हे जे मेजरमेंट आहे हे तुम्ही 28 ते 50 छातीपर्यंत यूज करू शकताय, हे बॉडी मेजरमेंटसाठी. ठीक आहे, प्लस तुम्हाला 1 इंच करायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही स्लीव्ज काढणार आहात तर स्लीव्जसाठी पण हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. स्लीव्जसाठी तुम्हाला काय करायचं आहे, जे काही तुमचं मेजरमेंट असेल त्याला 6ने भाग द्यायचा आहे, जे काही उत्तर येणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचे आहे. म्हणजे काही तुमचं उत्तर येत असेल ते तुम्हाला मुंडा म्हणून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा आज आपण मुंढ्याचा फॉर्म्युला कसा काढायचा आहे ते बघितलेलं आहे. येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण शोल्डर विषयी बघणार आहोत, त्याच्यानंतर संपूर्ण बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते पण बघणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याच्या बाजूचं बेल आयकन पण प्रेस करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे जे काही नवीन व्हिडिओ येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला मुंढ्याचं माप काढायचं असतं. हा मुंडा आपण कटोरी, डबल कटोरी, प्रिन्सेस कटचं ब्लाऊज, 4 टक्सचं ब्लाऊज ह्या सर्व पॅटर्नसाठी आपण ह्या पद्धतीने आपण मुंढा काढण्याची ही जी पद्धत आहे ही यूज करायची आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, बघा तुम्हाला जर का क्लासेस करायचे असतील, ब्लाऊजचे क्लास किंवा ड्रेसचे क्लास, जर तुम्हाला कोर्स करायचा असेल तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, प्ले स्टोअरवरती आमचं हे ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये आणि तिथे तुम्हाला अशाच प्रकारचे भरपूर सारे आमचे कोर्सेस आहेत, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकताय, तुम्ही कोर्स जॉईन करू शकताय. रेकॉर्डेड क्लासेस पण असतात आमचे आणि लाईव्ह क्लासेस पण असतात, तर तुम्ही कोर्सेस जॉईन करू शकताय. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दीप्स कोचिंग नावाचं प्ले स्टोअरवरती ॲप आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन देणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकताय आणि ते ॲप तुम्हाला तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा जो काही आपण फॉर्म्युला शिकलो आहोत त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे ह्यानुसार तुम्ही तुमचे ब्लाउज जे आहे ते कट करू शकताय. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका युजफुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.